यवतमाळ इथं तालुका स्तरावर आयोजित क्रीडा व कला स्पर्धेतून केवळ खेळाडू घडतात असे नाही, तर बाल खेळाडूंचे व्यक्तिमत्व आणि त्यांची जीवनशैली देखील घडते. या स्पर्धामधून राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार होतात, असे मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी वक्तव्य केलं. खेळ व कला संवर्धन मंडळ पंचायत समितीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज तालुका क्रीडा संकुल नेर इथं आयोजित तालुकास्तरीय क्रीडा व महोत्सवास राठोड यांनी भेट देऊन बाल खेळाडूंचा उत्साह वाढवला. त्यावेळी ते बोलत होते.
थोडीशी तरतूद वाढवलेली आहे, परंतु आज मी आपल्या सर्वांना शब्द देतो की ही तरतूद पुढच्या वेळेस 3 लाख रुपये करण्याच्या संदर्भात शासनाचा मंत्री म्हणून या ठिकाणी मी पुढाकार घेईन आणि नक्कीच याची गरज सुद्धा आहे. 3 लाख सुद्धा कमी आहे, कारण आपण एवढं सर्व आयोजन करता, एवढं भव्य दिव्य कार्यक्रम करता, मग जेवण असेल, मंडप असेल, साऊंड सिस्टीम असेल, बाकीच्या सर्व गोष्टी आहेत. आणि म्हणून या तरतुदीच्या संदर्भात नक्कीच माझ्याकडून पुढाकार या ठिकाणी घेतला जाईल. खरं तर क्रीडा हा केवळ शारीरिक व्यायाम खऱ्या अर्थानं नाही, अनेक कला प्रकारात या ठिकाणी सहभागी विद्यार्थी खऱ्या अर्थानं वेगवेगळे आविष्कार घडवत असतात आणि यामुळे कला जोपासली जात नाही तर संस्कृतीचा वारसा जोपासला जातो आणि या माध्यमातून हे एक अतिशय महत्त्वाचं कार्य या महोत्सवाच्या माध्यमातून आपण सर्वजण करतो आहे.